हॅलो फ्रेंड, Vijayshrivlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आणि सगळ्यात पहिलं तर गुड मॉर्निंग, कारण आता वाजलेले आहेत साडेसात. तर साडेसात वाजता म्हणजे मी उठले आज बरोबर सव्वा पाच वाजता. तर सव्वा पाच वाजता उठले, भाजी साफ केली, म्हणजे भाजी वगैरे निवडली सगळी आणि भाजी बनवली, चपात्या बनवल्या, कारण तनिष्काला टिफिन द्यायचा होता आणि ती टिफिन घेऊन गेली पण, कारण तिला साडेसहाला उठवलं, मग तिचं आवरलं वगैरे सात सात म्हणजे सातला पाच मिनटं कमी असताना ती गेली तनिष्का. आणि त्याच्यानंतर मग माझ्या चपात्या झाल्या, भाजी झाली आणि म्हणजे ती होती तोपर्यंतच झाली चपाती भाजी, तनिष्का जायच्या अगोदरच झाली होती चपाती भाजी. आणि आता मला फक्त आता वरण भात करायचा. आता साडेसात वाजले आणि मग आता म्हटलं की लगेच आवरून घेते सगळंच म्हणून, तर लगेचच म्हटलं आता वरण आणि भात लगेच करून घेते. तर त्याच्यासाठी इकडे लसूण वगैरे निवडलं आहे, हे बघा लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर, टोमॅटो वगैरे घेतलं आणि आता वरण बनवून घेते. आणि इकडे चपात्या पण बनवून झालेल्या आहेत. हे बघा इकडे चपात्या बनवल्यात आणि इकडे भाजी बनवली. भाजी याची बनवली आज, काय बोलतात त्याला, गावीवाला बोलतात उसावरची शेंग, तर तीच बनवली. इथे थोडीशी लाईट नाही त्याच्यामुळे तुम्हाला दिसत नसेल व्यवस्थित, मग तीच बनवली मस्त कारळ्याचं कूट वगैरे टाकून बनवली ते भाजी. त्या तसं पण पाणी वगैरे काही येत नाही, त्याच्यामुळे काही एवढं नाही की बाबा हां पाणी भरायचं आहे काय म्हणून. तर म्हटलं. आणि तन्मय आरोही झोपलेत, ते काय आज उठले नाहीत. काल नाही परवाच्या दिवशी मी उठले लगेचच ते पण उठलेले, पण आज नाही उठले, आज झोपले. तर थंडी वाजायला लागली तरी पण तिकडलं फॅन फॅन चालू आहे. सकाळी सकाळी जांभळतात. तिकडला फॅन चालू आहे, फॅन बंद करते म्हणजे ते आरामात झोपतील. आणि मी घेते वरण भात करून. तर चल पटकन घेते बनवून भात पण आणि वरण पण. तोपर्यंत ते आणि हां ते गेले तनिष्काला सोडायला शाळेमध्ये, तर ते थोड्या वेळात येतील. ते यायच्या अगोदर मी वरण भात करून घेते. आणि ह्या बघा हा जो डाग आहे ना हा, तर हा डाग आता थोडा थोडा कमी होत चालला आहे, पण कधी पूर्ण कमी होतं असं झालं मला, कारण हा डाग दिसतो ना तर विचित्रच वाटतं जरा. तर बघूया आता कधी कमी होईल तो, नाही तर मग नाही कमी झाला तर मग तुम्हाला मागच्या वेळीच बोललेली मी की डाग जर नाही गेला तर एक तर तिथं छोटासा काहीतरी टॅटू काढेल, नाहीतर मग डॉक्टरांकडे जाऊन काहीतरी क्रीम वगैरे आणणार आहे. पण हा डाग बघूया घालवण्यासाठी काहीतरी करावंच लागेल. तर ठीक आहे चला घेते वरण भात करून. आणि आता लाईट वगैरे बंदच आहे. आणि हे बघा हे फुलं जे आहेत ना, तर हे काल काल सुकायला घातलेले आहेत, म्हणजे काल पाण्यातून काढलं याला, तर एवढं क्लिअर आणि एवढे छान दिसायलेत ना. आता थोडंसं इकडचे लाईट वगैरे बंद आहे सकाळी सकाळी, कारण आणि इकडे टाकलेले आहेत, तर आता हे सुकलेत पण पिशवीमध्ये वगैरे आता थोड्या वेळाने बांधून ठेवते. सकाळ म्हणजे दहा साडेदहाला खाली गेल जाईल ना, तर तेव्हा एक पिशवी आणेल मोठी आणि त्याच्यामध्ये बांधून मग वरती ठेवून देईल, म्हणजे कसं पुढच्या वर्षी पण हे कामाला येतील, नाहीतर मग परत पुढच्या वर्षी नवीन घ्यावे लागतील. आणि हे चांगलेच आहेत, मग कुठे टाकून देऊ म्हटलं, म्हणून धुवून व्यवस्थित ठेवून दिलेले परवडतात, म्हणून ते धुवून ठेवलेले आहेत. तर इकडे त्यांनी आरोहीने त्या दिवशी सगळं साफ केलं, तर सगळं सगळं ते बघा ते पूर्ण सगळं स्वच्छ करून घेतलं होतं हिने, बघितलं मस्त.
मी पटपट करून घेते वरण आणि भात, म्हणजे कसं ते पण येतील, त्याच्यानंतर मग चहा वगैरे बनवायचा. आणि आज तन्मयच्या स्कूलमध्ये म्हणजे सव्वीस जानेवारीचं काहीतरी सेलिब्रेशन आहे, त्याच्यामुळे त्याला तर बारा वाजता जायचं आहे. तर व्हाईट ड्रेस घालून जायचं आहे. व्हाईट कुर्ता आहे त्याच्याकडे, पण बरेच दिवस झाला तो ठेवलेला आहे, धुतलेला नाही बरेच दिवस झाले, म्हणजे धुवून ठेवलेला आहे पण इस्त्री वगैरे त्याला केलेलं नाही. बघू मग व्हाईट घालेल किंवा मग दुसरा एक आहे कुर्ता वगैरे तर तो घालेल कुठला तरी, कारण व्हाईटच सांगितलं आहे. पण बघूया आता जाताना, म्हणजे बारा वाजता त्याची बा त्याचीच बारा वाजता त्याची पण स्कूल आहे आणि बारा वाजता आरोहीला पण जायचं आहे, कारण बारा वाजता आरोहीची बस येते. तर दोघांचं आवरून वगैरे घेते थोड्या वेळाने आणि चहा वगैरे पण काय आता एवढं लवकर नाही करणार, कारण साडेसात वाजल्यात. ते आल्याच्या नंतर मग ते दूध घेऊन यायला सांगितलं, तर काय करतात काय माहिती, दूध आहे नाही आहे फ्रीजमध्ये, सॉरी, तर दूधच नाही आहे. काल आणलं होतं, कालच संपलं सगळं, तर आता घेऊन आलं तर बरं आहे. तर ठीक आहे, चला घेते वरण भात करून. तर आज ना मी होय बघा मिक्स डाळ बनवते पूर्ण. तर ह्याच्यामध्ये आहे मसुराची डाळ, मुगाची डाळ, तुरीची डाळ आणि उडदाची डाळ. तर एवढ्याच डाळ आणल्या. मटकी वगैरे पण मी आणणार होते, पण म्हटलं की नको जाऊ दे, आता एवढ्या चार डाळीच बनवते मिक्स, कारण मिक्स डाळ पण ना बनवलेली छान लागते आणि त्याच्यामुळे म्हटलं की चला. आणि मी तसं पण वरण भात कधीच खात नाही, पण आज मला चपातीसोबत व डाळ बनवा म्हणजे वरण खायचं आहे, ते पण मिक्स, म्हणून मग मी हे आणलं. आता मग असं मुगाची हिरव्या मुगाची डाळच बनवते मी, बरेच दिवस झालं तेच बनवते आणि त्यांना पण ते आवडते, मुलांना पण आवडते, त्याच्यामुळे तेच बनवते. तर इकडे डाळीला फोडणी देते आणि तांदूळ पण काढून ठेवलेत, कारण वरण भात लगेच बनवून झालं मग टेन्शन माझं गेलं स्वयंपाक बनवायचं. आणि मग परत किचन वगैरे स्वच्छ करायला आरामात, मग भांडे वगैरे काय आरामात घासेल नंतर. तन्मय आरोही उठल्यावर त्यांचं चहा पाणी नाश्ता वगैरे सगळं झालं, एक एकदमच सगळे भांडे वगैरे घासून टाकेल. तोपर्यंत सगळ्यात अगोदर हे करून घेते. तिथे लाईट नाही ते कसं तरी विचित्रच वाटतं जरा. आता आज यांनी आणतील लाईट, काल त्यांना कामं होती भरपूर, त्याच्यामुळे काल लाईट राहिले आणायची, तर आज आणते.
तर आता घरातलं सगळं झालं वगैरे, थोडासा आराम केला आणि मी, तनिष्का आणि ममता आम्ही गार्डनमध्ये चाललो, कारण म्हटलं की चला थोडंसं, बरेच दिवस झालं गार्डनमध्ये आले नव्हते, बरेच म्हणजे बरेच दिवस झालं आलेलीच नाही गार्डनमध्ये, म्हणून म्हटलं की आता जाऊन थोडंसं. मग तनिष्का बोलली की मला पण यायचं आहे आणि आरोही आत्ता शाळेतून आली, त्यांच्यासोबत तिला म्हटलं की बस म्हणून. मग ते आणि तन्मय पण ते घरी असल्यावर माझ्यासोबत कधीच येत नाही तो, त्याच्यामुळे तो पण बसला आहे घरी. आता आलोत गार्डनमध्ये, आता जस्ट एंट्री केली आहे, तर बघूया थोडेसे व्हिडिओ वगैरे बनवूया. रील्स खूप दिवस झाले बनवले नाहीत गार्डनमध्ये, म्हणून म्हटलं की आता गार्डनमध्ये रील्स वगैरे बनवते जाऊन. आता हे बघा गार्डनमध्ये आलोत आम्ही आतमध्ये. कु-, कुठे जायचं?
उधर वो अंदर वाला जो गार्डन है, साइलेंट।
हां
यहाँ तो एक है तो वो लोग खड़े हुए ना, अंदर ही जाना चाहिए.
हम्म. इकडे छान वाटतं, पण गार्डनमध्ये आलं ना तर कसं मला टाइमच भेटत नाही.
ये पूरा ग्रास काट दिया, कितना बड़ा बड़ा था.
हम्म. हे बघा किती छान वाटतं. आणि आम्ही थोडंसं कसं उजेडामध्ये आलात ना, नाहीतर आम्ही अंधारामध्येच येत असतो प्रत्येक वेळेस, तर अंधार पडल्यावर. पण आता जरा उजेड पण आहे, ऊन पण आहे आणि जरा बरं वाटतंय. इकडे पण छान आहे. बघूया आता व्हिडिओ बनवायचे, रील्स वगैरे, त्याच्यामुळे थोडंसं जिथे छान वाटेल तिथे मग बनवूया.
तू नाही कपडे घातले चांगले,
तिला तयार व्हायला नाही आवडत.
नाही आवडत कधीपासून. हे काय
बोललेली आवर तनिष्का, आवर तनिष्का, ती बोलली मला कुठे व्हिडिओ बनवायचे, म्हणून ती तशीच आली आहे.
मला व्हिडिओच काढायचे नाही
म्हटलं ठीक आहे चल. हाय, तनिष्काच्या ट्युशनमधली आहे ती मुलगी. इकडे खेळायला पण आहे. तन्मयला आरोहीला आणलं असतं पण ते बसणार नाहीत आणि व्हिडिओ बनवू देत नाहीत व्यवस्थित, त्याच्यामुळे मग मी त्यांना म्हटलं की बसा त्यांच्याजवळ, पप्पाजवळ.
तिथे झोकाच नाही जे पाहिजे.
झोका थोडी असणार आहेत. इकडे पण छान आहे.
झोका कापला, झोका कापला.
हा अरे पाणी पाणी आहे खाली,
अच्छा
इकडून येतो ना. हा, झालं आमचं फिरून वगैरे गार्डनमध्ये. दोन तीन रील्स बनवल्या मी, आई, ममतानी, तनिष्कानी पण बनवली, म्हणजे तनिष्कानी कॅमेरा पकडला. तर आता चाललोत घरी आम्ही, कारण आता अंधार पण झाला सगळा त्याच्यामुळे. आणि इकडे ह्या साईडला बरेच असे डॉग आहेत, जे की छोटे छोटे पण आहेत, मोठे मोठे पण आहेत. तर हे बघा दिसत असतील तुम्हाला, तर ते बसलेत आपले तिथं निवांत.
तर परत बंद.
ह्या साईडला ना पूर्ण असे डॉग बसलेत छान, छोटे आणि मोठे दोन्ही आहेत आणि मस्त मस्ती करत होते ते, मगाशी पळत होते इकडे तिकडे खेळत होते, छान वाटतं. आणि त्यांना काय काय ना कपडे पण घातले तर भारी वाटतात जरा, कपडे पण घातले डॉगींना.